कोकण मंडळ म्हाडा गृहनिर्माण योजना विखुरलेल्या सदनिका. संकेत क्रमांक दोनशे चोपन्न क, मीरा रोड, ठाणे, अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. कार्पेट एरिया एकवीस चौरस मीटर. इथे सतरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे पंचावन्न क, मीरा रोड, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे बावन्न लाख नव्याण्णव हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये तीस पॉईंट चौऱ्याण्णव. इथे तीन सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे पासष्ट ब, मीरा रोड, ठाणे, अत्यल्प गट. अनामत रक्कम आहे पाच हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये. कार्पेट एरिया एकवीस चौरस मीटर. इथे एकवीस सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे सहासष्ट ब, कावेसर, ठाणे, अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे दहा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे एकावन्न लाख एक हजार सातशे रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये पस्तीस पॉईंट त्रेचाळीस. इथे अठरा सदनिका उपलब्ध आहेत. संकेत क्रमांक दोनशे शहात्तर क, बाळकुम, ठाणे, मध्यम उत्पन्न गट. अनामत रक्कम आहे पंधरा हजार पाचशे नव्वद. सदनिकेची किंमत आहे चौऱ्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार सहाशे दहा रुपये. कार्पेट एरिया चौरस मीटरमध्ये सदुसष्ट पॉईंट सात. इथे अठ्ठावीस सदनिका उपलब्ध आहेत.